नमस्कार मित्रांनो, आज होणाऱ्या खानापूर मैदानात 1,57,000च्या मैदानात आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूरचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. तसेच वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा देखील 100% फिक्स झालेला आहे. मित्रांनो, बकासूरच्या नियोजनात बदल झालेला आहे. बकासूरचा पैरा चेंज झालेला आहे. घोटचा सर्जा पैरा होता, पण तो चेंज झालेला आहे. त्यामुळे नवीन पैऱ्यासोबत आपल्याला आज पळताना दिसणार आहे. तसेच आज बबलू चाचा ड्रायव्हर देखील बकासूरच्या गाडीवर नसणार आहेत. मग कोण ड्रायव्हर असणार आहे, हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी सर्जाचा पायरा ऑलरेडी सांगितलेला आहे. तर मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जाचा पायरा असणार आहे मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगासोबत. मिलिंद शेठ पाटील मुंबई यांचा भुंगा डॉन आणि पंचम हिंद केसरी सर्जा ही जोडी आजच्या खानापूर मैदानात 100% पळताना दिसणार आहे. भुंगा आणि सर्जाची जोडी आज पहिल्यांदा जरी पळणार असले तरी पण या नक्कीच या गाडीला गॅस लागणार आहे आणि गुलालाची अपेक्षा आहे आणि गुलाल घेऊन आपला पंचम हिंदकेसरी सर्जा अंकिता ताईंना नक्कीच गिफ्ट देणार आहे. तसेच मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पायरा घोटचा सर्जा होता, त्याच्या नियोजनामध्ये बदल केलेला आहे. आता नवीनच पायरा असा आहे की मित्रांनो, थैमान ग्रुपचा बावऱ्या, थैमान ग्रुपचा बावऱ्या आणि बकासूर ही जोडी आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. बावऱ्या आणि बकासूरची जोडी आधीही पळाली होती. पुन्हा एकदा खानापूर मैदानात आज बकासूर आणि बावऱ्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे दोन पैरे कसे वाटले? सर्जा आणि भुंगा गुलाल घेईल की नाही? तसेच बकासूर आणि बावऱ्या गुलाल घेईल की नाही? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. कोण होईल 1,57,000चा मानकरी, हे देखील तुम्ही या व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.